मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागातील नागरिकांच्या सेवेत नेहमी तत्पर असणारे ज्योतीताई सोळंके यांचा नागपूर येथे भाजपचे प्रदेश महामंत्री तथा अकोल्याचे आमदार रणधीर सावरकर यांच्या उपस्थितीमध्ये भाजप पक्षामध्ये त्यांनी प्रवेश घेतलाय. ज्योतीताई सोळंके यांचा थेट नागरिकांशी संपर्क, मेळघाटमध्ये वाढती लोकप्रियता आणि त्यांच्या समाजसेवेमुळे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ज्योतीताई यांना नागरिकांच्या सेवेची मोठी संधी मिळाली आहे असं सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील नागरिकांच्या हितासाठी विकसित भारत, शक्तिवंदन, नारी सन्मान यासारख्या संकल्पनांना प्रतिसाद देत ज्योतीताई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धारणी तालुक्यातील सावऱ्या, बेराटिकी यासारख्या अतिदुर्गम भागातील गावांमध्ये नारी शक्ती महिला सन्मान या कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी असंख्य महिलांना साडी वाटप करून सन्मानितही केलंय आणि त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्यात. धारणी येथील कमला निवास मुलींच्या वसतिगृहामध्ये Run for Nation Run for Modi या कार्यक्रमाअंतर्गत मॅरेथॉन स्पर्धांचे त्यांनी आयोजन केलं होतं. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आदर्श ठेवून मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागामध्ये ज्योतीताई या नागरिकांची सेवा करीत आहेत. धारणी तालुक्यात आयोजित करण्यात आलेल्या महिला सन्मान या कार्यक्रमाला प्रामुख्यानं ज्योतीताई सोळंके माळवे या भाजपा नेता तसेच दुर्गाताई बिसंदरे महिला तालुका अध्यक्ष, सारिकताई पाटणकर महिला तालुका अध्यक्ष, राजभाऊ पाटील तालुका महामंत्री धारणी, अनिता भिलावेकर भाजप पदाधिकारी, लक्ष्मण जांबेकर तालुका अध्यक्ष आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. Junaid Ahmad, Zoom on News, Paratwada, Melghat.
Zoom on News Marathi, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.